MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जपान कराटे डो नानबुंकाई शिटो रियो इंडिया सोलापूर जिल्हा लेव्हल कॉम्पिटिशन घेण्यात आली. 29 जून 2025 रोजी Okinawa karate and yoga education academy सोलापूरच्या अंतर्गत जपान कराटे डो नानबुंकाई शिटो रिओ इंडिया कॉम्पिटिशन घेण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमास उपस्थिती प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलचे ट्रस्टी माननीय श्री श्रीनिवास बुरा सर, MAHARASHTRA POLICE TIMESचे मुख्य संपादक माननीय श्री उमेश काळेसाहेब, तसेच महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री दिनेशजी कुलकर्णी साहेब, MAHARASHTRA POLICE TIMES संपादक माननीय श्री उपेंद्र दासरी सर, MAHARASHTRA POLICE TIMES Solapur जिल्हा संपादक माननीय श्री गजानन भाऊ पवार, माननीय श्री बालाजी रेड्डी सर, MAHARASHTRA POLICE TIMES Solapur जिल्हा उपसंपादक दत्ताभाऊ भोसले ह्या सर्व मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कराटेबद्दलची माहिती देऊन कराटेपटूंचे व पालकांचे मनोबल वाढवले. कराटेची माहिती देऊन मार्गदर्शन केले. मुलांना बक्षीस, मेडल, सर्टिफिकेट देऊन गौरविण्यात आले. Master Dilip Shinde sir, Ritesh Shinde sir, Parth Pranjal, Ajanni Omkar हे सर्व उपस्थित होते. प्रतिनिधी ओंकार काळे.
करण्यात आलेल्या दुसऱ्या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये जमलेल्या सर्व खेळाडूंचे, पालकांचे आणि मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर मान्य श्री उमेश भाऊ काळे, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक, मान्य श्री उपेंद्र दासरी सर संपादक, मान्य श्री बालाजी शेट्टी सर, तसेच गजानन भाऊ पवार महाराष्ट्र पोलीस सोलापूर जिल्हा संपादक, तसेच दत्ताभाऊ भोसले उपसंपादक.
शहरामध्ये अनेक ठिकाणी असे प्रोग्राम चालू आहेत, तरी सध्या तुम्हाला माहितीच आहे, आमचे दिलीप शिंदे सर यांनी आज बरेच दिवसापासून हे कराटे क्लास जे चालवतात, यामुळे काही गोष्टी अशा घडल्या की मी बघतोय सध्या 2 वर्ष तरी या क्लासमधून चांगल्या पद्धतीनं मुलं घडतात आणि पुढे जातात. पण एक सांगतो मी सर की आपण सोलापूर शहरामध्येच नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा क्लास खोलावे. आता जसे आमचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब म्हणाले की तुम्ही हलगूरला येऊन क्लास चालू करा, तरी दिलीप शिंदे सरांना माझं सांगणं आहे की आपण ग्रामीण भागामध्ये फिरून ओकिनावा मार्शल आर्ट यांचे क्लास खोलावे आणि जिथे तिथं काही बाबा जादात जादा लेडीज मुलींना या क्लासचा फायदा द्यावा व त्यांना कम दरामध्ये कम फीमध्ये त्यांना शिक्षण शिकवावं, असंच मी शिंदे सरांना मागतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.